ऐकायला बघण्यासाठी चटईवर पहिल्या रांगेत बसली आहे.
मामा ते मामा
तर मित्रांनो, आता काळोखात काही जास्त दिसणार नाही. आम्ही आता राठिवड्यात चाललो आहे जत्रेमध्ये. चालत चाललो कारण आता आम्ही इथेच उतरलेलो. बाई खूप थंडी आहे, बेकार थंडी आहे. दात असे कडकड कडकड व्हायला लागले. टू व्हीलरने येतो तो हात पूर्ण गारटलेले माझे. कसा आलोय गाडी चालवत <laughs> बाई माझं मला माहिती. नाक पण आहे बघा पूर्ण थंड, सगळं थंड झालंय. स्किन पूर्ण नम झाली. आता काही दिसणार नाही, पण आता जाऊया पुढे, भेटूया जत्रेत. मम्मी पुढे आहे पण दिसणार नाही.
दिसते.
हा स्टॉल लागले आहे इकडे.
तो हाय करो होता.
अच्छा, हाय हाय हाय, thank you. मी बघितलं नाही, बघितलं नाही.
हे चपला इथेच ठेवायचं.
इथे.
हो, झाले किती दिवस आज? वीस दिवस झाले. पत्ता काय तुझं? मी येईन येईन म्हटलं, इल इल काय कधी? बाबू जंगले, सुनील जंगलेचे भाऊ, हे बघ आपल्या साड्यावर साड्यावरचे.
अच्छा, हा हा,
बाकी काय?
आता तोंड बिझी नाही
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
भाई, पंकच नाही भाई. खूप जास्त थंडी आहे इकडे. लाईक मी कसा सर्व्हाइव्ह करतोय काय माहीत. मी हुडा असा घेऊ शकतो पण ते थोडं वियर्ड वाटणार कारण इकडे कोणी घेतलं नाही hood. I don't know why.
एवढी थंडी लाग लागली. हा, अरे
म्हाताऱ्या लोकांना हे मुंबईचा Ashu.
हा, मुंबईचा Ashu.
बघतो आम्ही. तुझं चेहरा बघ, कधी कधी बघलेले नाही, चेहरा बघला मोबाईल. प्लस तुम्ही मंदिराच्या मागे. हो, आता ही पण व्हिडिओ बघा. बघलाय. ही पण आता टाकणार. हा हा हा.
एवढा उसरा येईल.
नाटक बघू पहिलीच होईल, जागा अडवला ना.
नाटक बघून पहिला नंबर लावला.
मी झोपाक जातलय घराक.
झोपा किती वाजता?
तुम्ही जातलाच कधी?
जाणार.
ह्या फिरल्यावर ह्या फिरल्यावर माघार येऊन घरात पडा.
थंडी वाजते, थंडी वाजते.
आम्ही आम्ही दिंडी निघाली काय निघतलो आम्ही.
थंडी वाजता फोटो काढतो माझो, मंगळसूत्र बाहेर काढतो.
पालखी पालखी
हा, काढताय साठी पहिला नंबर.
ऐकायला बघण्यासाठी चटईवर पहिल्या रांगेत बसली आहे.
हा
एक दोन पाठ बघणार आणि जाणार आहे की नाही? माजी सरपंच हा तुमची मुलाखत देवा ना आमका काहीतरी कन्नड देवा ना तुम्ही, असे काय काहीतरी बोला म्हणजे आमका कळत तरी ना.
काय आहे? काय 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 त्याचे काय बोलूया सांगा. आपले आप- हे आप- आपले गावचं हे असं ना, बरोबर ना?
अरे आप आप बरोबर बरोबर हा त्यांनी येऊ काय आता?
बरोबर ना? यायला पाहिजे ना, गावची जत्रा म्हणजे यायला पाहिजे ना.
हा
उभं लोक येतात.
मग हे असं बघल्यावर पुढच्या वर्षी त्यांना पण वाटलं नाही की येऊ का या.
हा, यायला पाहिजे त्या लोकांनी.
इथे आहे खाजा.
पट्टी खाजा
पन्नास. साखरेचा
कैसून येलास तुम्ही?
हा, बांदोडा.
कैसून येलास? हा बांदोड्यातून येलास?
बांदोडा, सतीश बांदोडेकर.
हा सगळ्या
घेऊ का? हे बघणारी काय
बादुशा.
हा घे घे.
बादुशा.
बालुशा बालुशा. हे कसा?
वेरणीवरचे वर्धम हे ह्यो मुंबईचा Ashu हे का बघा.
काय रे आशू? हाय गाईज. हो हो.
मी आशू.
फिरान येतो फिरान जरा.
खेळणार कोण नाही, खेळणारे कोण नाही.
लहान कोण नाही, मोठी आहेत सगळे. त्याच्याने हातात त्याचं एक रवाय
कशावर? हा कॅरम.
कॅमेरावर, हे कॅरम वर कॅमेरा.
चने शेक तुम्ही शे तुम्ही शेकोडी तुम्ही शेकोडी बनवलास.
थंडीत शेकोटी बनवली आहे.
आता जत्रा शेकोटीच असता.
या ठिकाणी आपल्याला ईश्वराचा परिचय करून दिला गेलाय की ईश्वर ही काय शक्ती आहे. परमात्म्याशी आपला संबंध
हे त्या लोकांसाठी आहे का जे धार्मिक रस्त्यावर नाही चालत, म्हणजे धार्मिक नाही आहेत त्यांच्यासाठी आहे ना, जे पूजापाठ वगैरे करत नाहीत वगैरे, नास्तिक लोकांसाठी.
त्यांच्यासाठी असं काय नाही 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 तसं काय नाही.
मग
हे आपल्या ईश्वराचा परिचय, ज्याच्याशी आपलं नातं, आपला संबंध काय आहे देवाशी.
नाही, जर असं असेल तर आम्ही तर मानतो ईश्वर वगैरे.
ईश्वराला मानायचा प्रश्न आहे, ज्याच्याशी आपलं नातं काय.
गावचे तुम्ही?
आम्ही कणकवली.
कणकवली, कलमठात,
नाही नाही जाणवली.
जाणवली, मारुती मंदिरच्या मागे.
जाणवलीमध्ये, मारुती मंदिराबाजू.
आज ह्या दुनियेमध्ये शाळा कॉलेजना तोटा नाही आहे.
हा
अनेक प्रकारची विद्यालय, महाविद्यालय आहेत. तर त्या शाळेमध्ये बाकी सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात, पण आपण कोण आहोत, स्वतःचा परिचय काय तो कोणी देत नाही.
हा हा हम्म.
तर इथे हे ईश्वरीय विश्वविद्यालय आहे.
ईश्वरी, हा बरोबर.
हा, त्याचं नावच आहे प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय. ते एकशे चाळीस पेक्षा जास्त देशांमध्ये आणि तुमच्या आमच्यासारखे लाखो लोक हे ईश्वरीय ज्ञान जाणून घेऊन आपलं जीवन श्रेष्ठ बनवत.
हा हा बरोबर बरोबर आहे. लोकांमध्ये ज्ञान पोचायलाच पाहिजे ते.
हा.
<laughs> काय म्हणतो, काय केलं? हे हुडी बिडी घालून इलो, थंडी लागता तुका? हाफ घे ना.
आप कशाला एक द्या,
एकच घेऊन दे.
अरे तो आला.
ह्याच्यात हात दे, काय नाही नाही बोलतोय.
हा नको,
तर आता मंचुरियन खाऊया. पप्पांनी भाषण रेकॉर्ड करून आम्हाला भूक लागली.
आज मंचुरियन खातो. तुम्ही हसले असंच काय?
काय हो, तुम्ही ह्याच गावचे? ह्याच गावचे?
नाही नाही, माई.
मालडीचे
माई माई.
माई.
तरतळ माई.
अच्छा,
करदाळा माईन
शिरवण्याक माहेर माझा.
डिस्काउंट नाही देणार.
सगळं दाखवा. हात काढ, हात काढ, हात काढ तोंडाकडे. हे आता आम्ही खातोय. एक पकड आता, आम्ही पैसे देऊ,
मी कशी बघ? अरे खाऊन तर घे, कुठे जायचं मग?
<laughs> पैसे नंतर बघतो.
पटकन खाऊन लगेच गेलो असतो.
बरं दे जा, दे जा.
व्हिडिओ काढ. किती हो फोन माझ कोणाला गेलेला?
अरे फोन किती गेलाय, चार पाच वेळा फोन.
अरे लागत नाही ते फोन आणि ऐकायला येत नाही.
काय तो वगैरे फिरता.
काय आला?
काय काय
बघित मध्ये मालाडला राहता.
अच्छा, thank you thank you.
वहिनी एक विषय झाला.
दोघंच इलास पप्पा काय घरीच ठेवतास की काय कायम?
हा झोपले. <laughs> पप्पा झोपले.
खाल्लं नाही काय
नाही येऊ
नाही.
पावभाजी?
कित्या कित्याक येवंक ना?
हा खालाय. नाही म्हणा लागले.
आहे एकटा ठेवून नाही.
पावभाजी खाले न्ही
हा
एकटा झाला.
हा
एकटोच गीता नाही येऊ.
हा आहे आली.
ती काय येईल या
अरे तिच्या आई आजीला
खेळ नाही कसले खेळ, खेळ पाहिजे होते.
आहे
नाही खेळ नाही कसले.
हा काय
हे बघ काय सांगता
काय
काय घेऊचा काय खेळणी बिळणी तुका?
हे तुका हे तुका सांगता बघ काय. हा बघ, हा बघ बघ घे घे
खेळणी बिळणी काय घेऊची आहे तुका? हा मग घे ना.
गाडी हवी आहे,
<laughs>
घे
गाडी हवी आहे.
गाडी घे.
गाडी घे ना मग.
अरे एका ना आम्ही खेळव गेलो काय पहिली खेळणी दाखवतो घे.
<laughs>
लहानपणीचं सांगू नका.
गेम काय खेळायचे असे टाकायचं विकायचं काय
नाहीतर काय कायच नाही,
नाही
तुला नेम मारायचा
जुगार बिगार कायच नाही, जुगार पण नाही.
नाही ना काय नाही.
कसिनो बिसिनो
तो काय सांगता काहीतरी खेळणं घेतय.
हा घे घे काहीतरी घे.
पहिला पहिला बघतो कुठे काय काय आहे, काहीतरी नवीन नाही भेटत आहे काय.
ते हे घे ना, मास्क घे ना, ते लावचे.
तोंड लावचा ना
हे का हो?
तोंड लावचा
अरे मास्क
कुठे ते नाही, मगाशी तिकडे बघितलेला मांस.
हे काय हे बघ हे बघ तरी तुला बसायचं आहे.
अरे ह्याचे रिमोट वर आहे, रिमोट वर आहे.
पन्नास रुपये एक राऊंड, पन्नास रुपये एक राऊंड आहे. एक एक करून बसूया, एक एक करून बसूया.
आता असं असं जाऊ, असं असं जाऊ.
सगळे खेळ लहान पोरांसाठी आहे, मोठ्यांसाठी काय नाही ठेवलं.
ते बघ ते बघ लहान मोठ्या
ते दिसला तर एक रिंग टाकायचा, ते खेळूया.
ए रे
पन्नासला दहा, पन्नासला दहा रिंग. आता बघूया टाकून. छोटा वाटतं
टाकून द्या बघ, दाखव दोनशेची नोट बघ तुला दिसते आहे का?
<laughs> टाकून सांगा चला.
<laughs>
अरे
मग
अरे
अरे स्लो टाक.
अरे हळू टाक.
पाच पाच काय जरा प्रेमाने
अजून किती प्रेमाने
अरे
असं दोन पराठे
शंभराक टाक तरी, शंभर तरी टाक.
थोडा.
पण नाही ते साबणच दिसतात ते बघ. अरे पण ते साबण कशा घेऊया तुका?
अरे मी रॅन्डम टाकला, जो येईल तो येईल.
ए
दोनशे टाक, दोनशे टाक दे.
आता मम्मी टाकते, एक पप्पा टाकतील.
हे घे धर,
बरे आहे ते.
टाक मामा तू.
आता हे धर तुझं.
दोनशेची नोट बघितली तर
हो आलं ना.
साबण घेऊचे.
पन्नास रुपयाचा साबण घेता.
चल साबण तर भेटला.
आता मामी टाक.
साबण आला.
हा टाक आता, चल पटकन.
माझा बघूया काय का.
विनर
दोनशे दोनशे
हा हा
कायच नाही.
एक आहे, एक आहे आता लास्ट.
हा लास्ट
दोनशे.
हा
महाबाय.
दोनशे. अरे नाही नाही पूर्ण नाही पाहिजे. दहा रुपयाचा,
जाऊ दे, चाळीस रुपये गेले.
दहा रुपयाचा साबण
चल आता साबण
पप्पांना मिळाला. पप्पांना,
काहीतरी जिंकलो आहे.
पप्पा जिंकले पप्पा.
कपडे धु आता, कपडे धु, कपडे धु.
आता जिंकलात ना, आता कपडे धुवा. फक्त हे पन्नास ला देत नाही.
जादूचे प्रयोग दाखवता mumbaichaashu.
बोला
हा या म्हणून घ्यावं ते आम्ही शंभर रुपये आम्ही कमी मुंबई तुम्हाला कमी तुम्हाला जाऊ काय झाले हे लसण ताई लाज लाज जाऊ घ्या ना पन्नासला.
छोटा त्याचा मोठा चेन होतो.
ऐका ताई, आज तुम्हाला ऐंशीला बाहेर करून तुम्हाला इथे तुम्हाला सगळे.
तुका नाटक बघायला बसलेलीस मग?
नाही नाही, असाच बसलोय, गावगारी बसलेले ना.
होय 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 होय.
सीट अडवून बसली.
मग वाटलं सीट अडवलंस की काय आमची पण.
म्हणजे तू यात काय तर सांग.
आम्ही फिरायला नेलो एवढे सगळे.
चाय पितो?
बाबा
चला या.
अरे
कसं आहेस? बरं आहे ना? वहिनी बरे आहेत ना? कधी आलात?
आम्ही झालं वीस दिवस झाले आमचे.
हा, इथेच आहात म्हणजे दसऱ्याला आला तर इथेच आहात?
हो हो, देवदिवाळीपासून आहे.
ते दसऱ्याला पण बघितलं मी तुम्हाला शूटिंग करते.
हा किती घेतला?
ऐंशी.
सत्तर केला दिला नसता तो.
अरे लावून अरे त्या काढ बाबा, हसती माका हसती लोक.
मुंबईचा आशू हॅकर.
दुसरी वेगळी गोष्ट.
मुंबईचा आशू.
माझा तर माझा तर चेहराच नाही ना दिसणार, तुमच्या लोकांच्या दिसणार.
हे बघा हे बघा हे.
कोणाक घेऊन फिरतो?
मुंबईचा आशू झाला हॅकर.
कितीला दिला?
पुढे जायचंय चाय प्यायला,
हा चाय पिऊया.
तुमच्या सोबत फिरतो.
हा
आप आता हे भरणी हा खंय आपण घेऊया ना ती ते नळवाली.
कसली नावाली भरली भरण्याचा बोलता या काय तर
त्याच्यामुळे माका हसतले आता काय चौथा
तू येताला अरे तू
बियात पण मंत्री कोणी काढ.
ए भीतील काढ.
लय लेट इला रे.
हा
हे काय बरा
अरे यात्रेक गावच्या आल्याच्या नंतर थोडाफार काहीतरी बदल करून आलं पाहिजे, म्हणजे वाटलं पाहिजे लोकांना काहीतरी मुंबईवाले आले आहेत एवढा खर्च करून गावी.
बदल करून येऊ हा. जिलाक बघलं बघला तू?
होय हो बा.
आमचं झील
एका बघलाय मी, माझ्या जिलाक बघलं काय?
नाही
तो बघ तो बघ तो बघ.
तो हा हा आशू,
हा मुंबईचा आशू.
मुंबईचा आशू. बाकी
बाकी ठीक.
बऱ्याच वर्षांनी झालं हेच भेट झाली ना,
काय नाही.
हा बऱ्याच दिवसांनी.
बरेच वर्ष झाली
बरं नाही, मी दोन हजार अठरा पासून नायकाच्या होतो
हा.
नाही ना?
नाही येऊ का
हा तेच म्हणते.
भजीला एवढा वेळ लागला तर चहाला किती वेळ लागेल?
आता भजी आणि चाय आम्ही पितोय, पंधरा मिनिटानंतर आली.
काय
टेस्टी.
त्यांका एकदा सांग
ग्लास नाही, काचेची ग्लास नाही.
हा काचेची नाही, काचेची बंद झाली.
काय तुम्ही का
काचेची बंद झाली आता. काचेची नाही.
काय हे पिताय काय तुम्ही? काचेचा ग्लास
ग्लास म्हणजे जरा गरम राहते.
हा काचे ग्लास होय होय.
घराकडे घराकडून घेऊन येतो काचेचा होय आता आपला.
क्लाचे कसा गरम होता चाय गरम बरी.
घेतलाय बघ आगू. येणार मी रात्री. हे बघ रात्री येणार मी.
हाय कर, हाय हाय.
जायचा तिथे का?
हे बघ मी घेतलं. हे मम्मी हे बघ हे.
हा.
ते बघ, <laughs> तो माणूस पाठवणार तर खया
माझ्या त्याला सांगलं नाही मी आई शपथ.
मग येऊकच नाही. आता मी बारा तारीख पर्यंत आहे बघ सांग.
उद्या उद्या गावतलो.
हा हा, मुंबईचा Ashu, YouTube YouTube channel Mumbai cha Ashu.
काय? अच्छा.
काय सांगायचं काय तुका? काय सांगायचं?
नाही नाही.
काय नाही. <laughs> बघताय ना, तुका दाखवतो तो इलो हा.
आता बरा शूटिंग करू, शूटिंग करू बरा दिसतो आम्ही.
ह्यो बघ इलो, ह्यो बघ, ह्यो मुंबईचा आशू. हे आपले राठोडेकर.
कोण नाही वळखलं आता वळखलं आता काय उंच झाला तेव्हा लहान होता माडारच्या.
इकडे गाणं भरपूर चाललंय, मला बोल बोलले मी काहीतरी ऐकायला येणार नाही. तर मित्रांनो, मी आता आहे राठिवड्याच्या घरात. थंडी बेकार आली, हात बीत सगळं सगळं सून झालंय, नम झालंय, अशी थंडी पडली आहे बाहेर. जत्रा तर अजून चालू आहे. आम्ही खरेदी वगैरे केली, सगळी मजा केली. गर्दी पण भरपूर होती. आम्ही बोललो भाई हे काय आहे भाई, फिरायला पण जागा नाही, दव पडतोय खाली, जमीन ओली झाली आहे, फुल पॅक मस्ती चालू आहे तिकडे देवळाकडे. वारी पण मस्त फिरले वगैरे, सगळा कार्यक्रम मस्त झाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. मला तर मजा आली भाई. आणि थंडी तर बाबा रे, असं वाटतं कधी घरी जातो आणि झोपतो. आता इथून राठिवड्यामधून मला आडी आडिवलीच जायचं आहे, ते पण बाईकनी. हू भाई, वाट लागणार आहे आता.
गोकुळाला लावी वेड तुझा काना, लावी वेड तुझा काना, लावी वेड तुझा काना.